कोण आलंय बघ. शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली.
पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
नमस्कार, मी Nitin Gavali, खेळ पैठणीचा अर्थात होम मिनिस्टर फेम, तुमच्या सर्वांचा लाडका भाऊजी, तसेच कलर्स मराठी वाहिनीवरील सिंधुताई माझी माई सिरियल फेम. मी येतोय खासदार संजयकाका पाटील यांच्या कुटुंबियांतर्फे आयोजित केलेल्या खेळ पैठणीचा अर्थात होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी तसेच हळदी कुंकू कार्यक्रमासाठी. तर मी येतोय, तुम्ही नक्की या. धमाल मस्ती मजा करूया, भरपूर बक्षीस जिंकूया. दिनांक 10 जानेवारी रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता मिरज हायस्कूल मैदान, मिरज येथे मी येतोय, तुम्ही नक्की या. धन्यवाद.